मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे आटपाडी या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. काय नाव आहे ह्याचं? सुंदर. सुंदर. ह्यो कुठल्या गावचा?
यो बागायवाडीचा आहे, सांभाळ असते.
बागायवाडी. होय, चेतकवाल्यांचा आहे.
हा, चेतकवाल्यांचा.
आज कुणाबरोबर पळाला?
आज घरणिकीच्या बुलेटवर.
बुलेट बरं पळाला.
पारस बिअर बार.
चांगली पाहिली का गाडी?
गाडी चांगली पाहिली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
आठव्यात पाहिली. आभार.
विट्याचा चेंडू गटपास झालाय. चेंडू आज किती वेळात पळाला हो?
नव्यात.
नव्यामध्ये पळाला. आज कोणाबरोबर पळाला?
शिरोड्या संग्राम.
हो का? शिरवड्याकरांच्या संग्राम सोबत पळालाय बघा आज. कुठं आहे संग्रामचं मालक? त्या दिवशी पण गाडी चांगली पाहिलेली तुमची, आज पण पाहिली ना बरे. किती दात झाले वासरू? दुसरंच आहे. होय, चालतंय. नाव वासराचं आहे भैरव. ह्यो कुठल्या गावचा भैरव आहे? पण गाव कुठलं? लेंगऱ्याचं आहे. आज कुणा संग पळाला?
ते माळशिरसच्या इस्लापूरच्या खोंडावर.
होय, गटपास झाला याचा. 81 81 रायफल गटपास झालाय आज. रायफल कोण पळालो आज?
होय.
होय, रायफल कोण पळाला आज?
बलमा सातारा एक्सप्रेस.
सातारा एक्सप्रेस बलमा पळाला.
हां,
10व्या गटात, 12व्या.
ही 12व्या गटात. गटपास.
चांगले मग आज पायरा बी चांगला झाला आणि गाडी बी चांगली पळाली असं है का ना?
गाडी चांगली पळाली.
सातारा एक्सप्रेस बलमा गटपास झालाय आज. रायफल पळावली 81 81 आणि बलमा. नमस्कार.
नमस्कार.
आज दोघंच आहे,
हो, दोघं.
बाकी सकाळी आली नाही ती.
ती सारखी ना मागणी तर
ही गाडी आहे का नाही, ज्या ज्या वेळेस तुम्ही एकत्र आणली का नाही त्या त्यावेळेस गोलालाच राहिली आहे.
राहील.
गाडी ही चांगली पळती आहे.
हो.
तुमच्या तिकडं भागात पळवलेली का नाही त्या पळशीच्या तिकडं, तेव्हा पण गाडी फायनलला राहिलेली आहे का नाही?
पळशी स्टेशनला. हो.
मित्रांनो, कॉकटेल गटपास झालाय आज. 10व्या गटात कॉकटेल पळाला. आज कोणासोबत पळाला? बावऱ्या संघ. कुठल्या गावचा बावऱ्या हो?
देवी खिंडीचा.
देवी खिंडीचा. पहिल्यांदाच गाडी होती काय?
हा, पहिल्यांदाच गाडी पळली.
पाहिली का बरी गटून?
पहिली गाडी चांगली.
कॉकटेल उजवीन आणि तो डावीनं. छत्रपती संभाजी नगर देवा गटपास झालाय आज. 11व्या गटात पळाला.
11वा गटात.
आज कुणासोबत पळाला हो?
नंद्या.
नंद्या कुठला?
हे चिमण्या.
चिमण्या का?
हा, संभाजीनगरचं चिमण्या घरची गाडी पळाली.
वेळापूर संभाजीनगरचाच होय. शिरवळकरांचा रामा शेट गटपास झालाय आज. कितव्या गटात पळाला हो?
सातव्या गटात. कुणा बरं पळाला?
देवराष्ट्राची बुलेट.
देवराष्ट्राची बुलेट. चांगला पायरा आहे. ही गाडी आधी नव्हती पळाली?
पहिल्यांदाच, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळाली ना. संभाजीनगरचा चिमण्या गटपास झालाय. चिमण्या आणि देवा पळाला ना आज. मित्रांनो, बावऱ्या गटपास झालाय. बावऱ्या आज कुणा संग पळाला हो? कॉकटेल संघ. पहिल्यांदाच नियोजन केलेलं त्यांनी सांगितलं. चांगली पाहिली गाडी आज.
चांगली पळाली.
किंवा काय आपलं डावीनं पळाला?
दोन्ही खाली आपला डावीने पळाला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. अर्जुन गटपास झालाय. अर्जुन आज किती वेळात पळाला हो? 14मध्ये पळाला. आज खरसुंडीच्या बाब्यासोबत पळाला ना? आहे का ना? आज लय दिवसांनी दिसला हो तुम्ही.
हा, तिकडे मुंबईला गेलतो.
होय, तिकडं होता ना. चालतं. करांचा बाब्या गटपास आज अर्जुन सोबत पळालाय. आता मारते घ्या नाही मार. बारीक ड्रायव्हर होतो ना गाडीवर, तीच असते ती कायम.
कुठलं?
हा, मी सातारा.
कुठं?
हा.
गोडवली करत आहे?
नाही नाही, सातारच्या तिथं गाव आहे.
मग? आहे कुठलं गाव?
नांदगाव.
नांदगाव साहेब.
व्हिडिओ करते तो.
त्यासनी माहीत नाही अजून आपल्या चॅनल आहे.
मी 35 मी आज पहिल्यांदा.
पहिल्यांदा आलाय त्यामुळे. मित्रांनो, बकासूर गटपास झालाय बघा. गर्दी बघा कशी झाली आहे. सगळी बकासूर गर्दी आहे. मैदान तिकडं मोकळं झालंय. आज सरजासोबत पाहिलाय बकासूर.